आता तुम्ही जे घोडी वगैरे आले इथं सकाळी सकाळी खूप गर्दी आहे आणि आपल्याला लाईनमध्ये थांबायचं. सकाळी 4 वाजता हे जे गेट आहे ते मेन गेट उघडतं. तर स्वागत आहे तुमचं मित्रांनो नवीन एका व्हिडिओमध्ये. आपण आहे तिथं मेन गेटवरती. हे जे इथे मेन गेट आहे इथं आणि 4 वाजता एंट्री चालू होती इथं. मग आपण थांबलो इथं. 3:30 वाजले, 3:40 झालेत. अजून एक 20 मिनिटांनी आपल्याला पुढं जायचं. हे एंट्री गेट आहे, इथून 4 वाजता सोडतात बाल्टाल मार्ग या. तर आपल्याला आत सोडलंय आणि आत सोडल्यानंतर थोडंसं पुढं आल्यानंतर नाश्त्यासाठी आहे इथं. आपण सगळेजण नाश्ता करतो इथं. नाश्ता करून निघणार आहे. नाश्ता करून जवळपास आपण 4:30 वाजता चालायला सुरुवात केली सुरुवातीपासून. मग बघू आपण किती वेळ लागतो आपल्याला वर जायला. 1 किलोमीटर पुढं आल्यानंतर अशी एक लाईन लागते जिथं बॅग वगैरे चेकिंग होतात आणि ज्यांच्याकडे बॅग वगैरे नाही त्यांना सरळ इथनं पुढं जाऊ दिलं जातं.
13 साल से कम और 70 साल से ज़्यादा किसी भी यात्री को यात्रा करने की अनुमति नहीं दी जाएगी।
मित्रांनो आपण आलोय बऱ्यापैकी वर आता आणि आमच्यासोबत आहेत आमचे सहकारी सगळेच नाही, आम्ही जातोय वन बाय वन. जवळपास अजून
सहकार्य म्हणजे 25 वर्षाचा एक्सपिरियन्स वाले योगेश पटांगरे म्हण ना.
हा जो बर्फ दिसतोय ना पूर्ण, त्याच्या एकदम खालून पूर्ण नदी वाहते. हे बघ. गेलेली. हा पूर्ण बर्फ आहे हवाला, त्याच्या खालून खाली पाणी जाते इकडनं. त्याची खाली नदी येते, त्याच्या खालून जाते.
आमच्या सगळ्यामध्ये फक्त मामा लीडला आहेत, मामा आणि मीच पुढे. अजून 1-2 तास लागतील म्हणते. आणि हा जो पॅच आहे ना हवाला एकदम डिफिकल्ट असा पॅच आहे. जसं जसं पुढे येतोय आपण तसं तसं जो ट्रेक आहे तो स्टीप होत जातोय आणि पूर्ण गर्दी अशी वाढत जाते नाही का. आणि जसं जसं वर येतोय आपण तसं तसं थंडी पण वाढत जाते चांगल्या प्रमाणे. सनराईज होताना दिसत आहे पण कुठल्या साईडने येते काही समजत नाही. आणि हे जे पहाड आहेत ना ते आपल्या इकडे सारखे नाहीत. आपल्या इकडे कसं पूर्ण दगड वगैरे त्या टाईपमध्ये, हे दरवर्षी ढासळतात आणि दरवर्षी यांना नवीन बनवावे लागतं. त्यामुळे इथं रस्त्याचा खूप विषय आहे. आर्मीवाले पण प्रत्येक ठिकाणी ठिकाणी तैनात आहेत गाईड करण्यासाठी आणि हेल्प करण्यासाठी पण. आपण इथे थांबलोय आता, थोडंसं लिंबू पाणी प्यावं म्हटलं आणि लिंबू पाणी पितोय मी आणि मामा आहेत. मागं गर्दी बघा तुम्ही. आता इथून जवळपास 5.5 किलोमीटर बाकी आहे वर आणि एक 2 तास लागेल असा अंदाज आहे. जवळपास 8 किलोमीटर आम्ही कव्हर केले, 8 ते 9 किलोमीटर कव्हर केले मागच्या 2 तासामध्ये, 2 ते 2.5 तासामध्ये. आणि इथून आता पुढं बाकी राहिले थोडंसं, ते पण करू लवकरच आपण. बघू किती वेळ लागते काय होते. जवळपास 8 किलोमीटर आपण वर आलोय आणि 8 किलोमीटर वर आल्यानंतर व्ह्यू जो भेटतो ना तो एकदम असा खतरनाक व्ह्यू भेटतो. आणि जवळपास सूर्य पण वर आलेला आहे, त्यामुळं जे मागचं बॅकग्राऊंड दिसतंय ते एकदम असं डोळ्यांना तृप्त करणार आहे, जे की कॅमेऱ्यामध्ये एवढं दिसून नाही येणार पण फ्रंट टू फ्रंट एकदम नाच दिसते म्हणायचं थोडक्यात. आणि या वरच्या साईडला पण अशी छोटी छोटी फुलाची झाडं आहेत, मी दाखवतो. ही अशी छोटी छोटी फुलाची झाडं आहेत वरच्या साईडला. सर जी और कितना दूर है इधर से?
यहाँ से 5 किलोमीटर
और 5 किलोमीटर? नीचे भी बोले थे 5 किलोमीटर है.
यहाँ से 5 आगे से 5 किलोमीटर, वहाँ से 5 पॉइंट।
<laughs> अरे यार ठीक है, <laughs> ठीक आहे, ओके. अजून 5 किलोमीटर आहे. खाली पण आपल्याला म्हटलं तर 5 किलोमीटर आहे, पण इथून 5 किलोमीटर आहे. इथून असे 2 रस्ते आहेत आणि जे घोड्यावर वगैरे जातात त्यांच्यासाठी वेगळा रस्ता आहे आणि जे पैदल जाणार आहे त्यांच्यासाठी वेगळा रस्ता आहे.
इथं असं पाणी लागलेलं आहे आणि पूर्ण बर्फाचं लेअर. अर्ध्याच्या वर आल्यानंतर इथून खालच्या साईडला जाण्यासाठी रस्ता आहे. म्हणजे आता बऱ्यापैकी उतार लागणार आहे. अर्धा सर केला ना नंतर मग चढायची गरज नाही, आता फक्त उतरावं लागणार आहे. हे असं इथून उतरायचं. आता इथपर्यंत चढाई होती, इथून नंतर उतार चालू होते. इथं असं चिखल आहे. इथून असे दोन रस्ते जातात. आणि हे रस्ता कोणता आहे सर? हे ऊपर हे घोडो के लिए रस्ता आहे का? ओके. हेच वरच्या साईडला जायचं आपल्याला. आणि हा जो रस्ता आहे तो घोड्यांसाठी आहे. आणि हा जो 5.5 किलोमीटरचा फंडा आहे ना, जवळपास मागचे 4 किलोमीटर झाला हाच फंडा चालू आहे. 5.5 किलोमीटर काही संपत नाही.
10 मिनट ना कख नहीं होतो।
आपण इथे पोहोचलोय आणि इथून गुफेचं दर्शन होते आपल्याला. आणि दोन्ही तिन्ही मार्ग इथं दिसतात, मी दाखवतो तुम्हाला. हे आपल्या एकदम बॅक साईडला जे आहे ती गुफा आहे. हा जो दिसतोय ना हा वाला, इथून जे लोक येत आहेत तो पहलगाम मार्ग आहे, जिकडून 2 दिवस लागतात यायला. आणि हा जो एक खालून येतोय तो आपलाच मार्ग आहे. हे जे घोडेवाले जात आहेत ते खालून, हे घोडेस्वारांचा आहे आणि हे चालण्यासाठी आहे. आणि गुफा आहे इथं, हे जे चमकतंय ती गुफा आहे इथं. आता जास्त दूर नाही इथून, जवळपास एक 20 मिनिटावर नॉनस्टॉप जर चाललं तर 20 मिनिट आहे गुफा. आम्ही जातोय आता पुढं. माझ्या मागे जो ग्लेशियर दिसतोय त्याच्या मधून नदी वाहत आहे आणि तो एवढा मोठा आहे की नदीचा फ्लो त्याच्या खालून आहे आणि तो प्रवाह खूप जास्त आहे. आणि हा जिथं संगम होतो बालटाल आणि पहलगामचा, तिथून तो ग्लेशियर चालू आहे. हे बघा, हे पूर्ण बर्फाचं हे आहे. आणि हे दिसतंय, दिसतंय बर्फ. हे पूर्ण बर्फाचे पहाड आहेत असे, हे वाटत नाही बर्फ आहे पण. चला पुढे जायचं आपल्याला. भर रस्त्यामध्ये रस्त्याचा एवढा मोठा ग्लेशियर आहे आणि आर्मीवाल्यांनी रस्ता त्याला सोडून रस्ता बनवलाय फोडून.
आणि आता आपण जे जातोय ते बर्फामधून जातोय. हा बर्फच आहे, हा काय बर्फ आहे, पूर्ण असा बर्फ आहे.
जय भोले की। हैरी गिल, हैरी गिल जो लुधियाना से आए हुए हैं, आपके पिताजी मंगा गुफा की पहली सीढ़ी पर हर हर महादेव के लंबा जी में आए सभी यात्रियों से निवेदन है कि कूड़ा कचरा रास्ते में न फेंके। प्रशासन के द्वारा डस्टबिन की सभी कूड़ा
आजूबाजूला बघू शकता पूर्ण बर्फाचा ग्लेशियर झालेला आहे.
और प्रशासन का सहयोग करें। जय भोले की।
आणि या 4 दिवसामध्ये बर्फ पडल्या नसल्यामुळं त्याचं प्रमाण काही एवढं नाही आहे, कमीच आहे तो, नाहीतर पूर्ण बर्फाने हा दिसतो. मित्रांनो, हा बालटाल आणि पहलगाम याचा संगम आहे. आणि इथं बघू शकता तुम्ही जे घोडी वगैरे आले असतात ती केवढी आहे तिथं, तेवढ्या प्रमाणात हा संगम आहे. हा जो इथं संगम आहे आणि इथून असंच आपल्याला पुढं जायचं थोडंसं. आणि हे जे दिसतंय हे मंदिर आहे ते. तर मित्रांनो, इथं आपण मंदिराच्या जवळपास एक किलोमीटर अलीकडे आहे आणि आपण ORS घेऊन आलेलो घरून. आणि तिथं ऑक्सिजनची खूप कमी आहे, जाणवत नाही पण थकवा आणि डोकं असं सुन्न पडतं, त्यामुळं थोडं विश्रांती घेत आलेलंच बरं राहणार. त्यामुळं आम्ही थोडं थोडं थांबत जायचा प्रयत्न करतोय.
सूचना केंद्र में आपकी प्रतीक्षा कर रहे हैं।
इथं बघा चक्क बर्फाच्या पायऱ्या बनवत आहेत, बघायला एकदम भारी वाटतंय. अजून बनलेलं नाही ते. तर एकदम पायथ्या जवळपास पोहोचलोय आपण. आणि इथून मंदिर एक असेल एक 10 मिनिटाच्या अंतरावर. आणि मंदिरामध्ये मोबाईल वगैरे अलाउड नाही आहे, त्यामुळं मोबाईल आपला लॉकरला ठेवावा लागतोय असं त्यांनी सरळ सांगितलं आहे. मोबाईल जर घेऊन गेला तर तिथून परत खाली यावं लागेल असं सांगितलं त्यांनी, त्यामुळं आपल्याला मोबाईल लॉकरला ठेवावा. आपण जो श्वास घेतो ना तो घेण्यामध्ये खूप प्रॉब्लेम होतोय, त्यामुळं आपल्याला जेवढं कमी बोलता येईल आणि जेवढं हळू चालता येईल तेवढं चालण्याचा प्रयत्न करतो. तर मित्रांनो, दर्शन झाले आमचं आणि आता आम्ही खाली परतीच्या तयारीला लागलोय. आणि इथं श्वास घ्यायला एवढा त्रास होतोय ना, पूर्ण म्हणजे एक मिनिट जर चाललं ना पूर्ण 1-2 मिनिट तरी थांबावं लागतं, एवढा त्रास होतोय श्वास घ्यायला. तर ऑक्सिजनचं लेवल एकदम कमी आहे. बघू आता रिटर्न जाताना काय होते, कसं जातं. हे काय आहे?
इथं असं काहीतरी बघायला भेटलं आपल्याला. हा कुठला प्राणी माहीत नाही, मी सांगतो तुम्हाला डिटेलमध्ये. क्या है हो? हॅलो, काटता है क्या? हा, हे बरोबर. ट्रेकिंगमध्ये सगळ्यात महत्त्वाची भूमिका जी बजावतात ते म्हणजे आपले जे पायात घातलेले ते शूज. आणि ते जर चांगल्या क्वालिटीचे असतील ना तर तुम्हाला चांगल्या क्वालिटीचं अनुभव देणार ते. एक काली मातेचं मंदिर आहे जे की आपोआप बनलेलं आहे असं म्हणतात गाववाले. आणि त्यांचं आता माहीत नाही त्यांना की बाबा ते कधी बनलेले किंवा कसं आहे, पण ते लोक पूजा वगैरे करतात. आता ते बंद आहे. आणि हे वालं आहे ते मंदिर. इथं काली माताचं पूर्ण रूप दिसतंय त्या ह्याच्यामध्ये आणि ते नैसर्गिकरित्या बनलेले आहे असं म्हणतायत ते. एवढा स्टीप भाग आहे, त्याच्यावरनं सर्व माणसाला चालता पण येत नाही. आणि हा जो पॅच आहे तो एकदम डिक्लाइन आहे. आणि इथं हे बघा, हा पडलं तर कार्यक्रमच आहे. इथं घोडं चरतंय, इथे घोडं चरतंय. यांची ग्रीप काय लेवलची असेल. पण आता मोस्ट ऑफ जवळ आलोय.
कशी कमी कमी झाली माहिती.
अजून इथून जे बालटाल आपलं बेस कॅम्प आहे ते जवळपास एक 8 किलोमीटरवर आहे आणि तिथून जाणार आहे आम्ही.
सर दम कर रहा
आणि नशीब म्हणायचं की काय म्हणायचं काय माहिती, एकतर पाऊस पण आला नाही आणि जायला यायला काही त्रास झाला नाही, एवढं ऊन पण नव्हतं.
मेरा तो इतना
आणि महत्त्वाचं म्हणजे बर्फ बघण्यासाठी आलेलो आपण. तिथे एवढा धुरळा आहे ना, हे जे घोडेवाले आहेत त्यांच्यामुळे एवढा धुरळा होतोय, पूर्ण जे चालणार आहेत ना पूर्ण पावडर लागून होते. पांढरा शर्ट असेल तर काळा होतोय आणि काळा शर्ट असेल तर पूर्ण पांढरा शर्ट होतोय.
नाकात बरं घातलं पाहिजे.
आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे, तुम्ही इथं एवढ्या वर कुठेही जावा, जिओ आणि एअरटेल हे जे दोन्ही सिम आहेत ना फुल 5G मध्ये चालतात. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे 5Gला नेटवर्क स्पीड जवळपास 200-200 Mbps पण भेटतं. आपल्या इथं एवढं नेट स्पीड कुठंच भेटत नाही.
तुम्ही जर येणार असेल तर मास्क घेऊन या.
मित्रांनो, इन केस जर तुम्ही आलात ना तर एक हे धुळीपासून बचावण्यासाठी परमनंट सोल्युशन आहे. ते फक्त इंडियातच भेटू शकतं, दुसरीकडे कुठे भेटणार नाही. ते दाखवतो मी, बघा. <laughs> एक नंबर असं काम केलं यांनी, म्हणजे पूर्ण 100% डोक्याचा वापर केलेला आहे यांनी. मित्रांनो, एवढा वेळ काहीच वाटलं नाही, पण हा एक्सपिरियन्स असा आहे की परत याल का असा एक्सपिरियन्स आहे हा. काय हो, काय वाटतंय? नुसता दुरळा. तर होडीवर पण दुरळा जमला एवढा. अजून 1-2 किलोमीटर बाकी आहे. आता 7:30 वाजलेले आहेत आणि आपण पोहोचलोय पायथ्याशी. बेस कॅम्पपर्यंत जायला एक 10 मिनिट लागतील इथून. आणि सकाळी 4:30 वाजता निघलेलो आपण, आता संध्याकाळी 7:30 वाजता खाली पोहोचतोय. थोडा वेळ लागला, पण जवळपास एक 32 किलोमीटरचा ट्रेक झाला आपला पूर्ण.